नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. बातमी आहे नाशिकमधून. शांतिगिरी महाराजांच्या वावटळीत कोण गुंडाळलं जाणार तर कोण लोळणार, नाशिक झालं बाबाजीमय. Sangava न्यूज विशेष प्रतिनिधी नाशिक हरिश्चंद्र देवगावकर. नाशिक लोकसभा मतदारसंघातून श्री संत जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी श्री शांतिगिरीजी महाराज यांनी निखराची लढत द्यायचे ठरवले असून बाबाजी भक्त परिवार कंबर कसून प्रचाराला लागला आहे. वीस मे रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे मतदान असून शांतिगिरीजी महाराज स्वतः रिंगणात असल्यामुळे प्रतिस्पर्धी श्री गोडसे आणि श्री वाजे या दोन्ही शिवसेना गटातील उमेदवारांना ही लढाई जड जाणार आहे. शांतिगिरी महाराज आणि बाबाजी यांचे नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भक्त परिवार असून त्यांनी मतदारसंघात वादळ निर्माण केलं आहे. या वादळात कोण गुंडाळले जाणार आणि कोण लोळणार हे पाहण्यासाठी वीस मे रोजी मतदान झाल्यानंतर चार जूनपर्यंत निकालाची वाट पाहावी लागणार आहे. जय बाबाजी भक्त परिवाराने शांतिगिरी महाराज यांना विजयी करण्याचा निश्चय केला असून स्वतः स्वखर्चाने भक्त बाबाजींचा प्रचार करत आहेत. हे यंदा नाशिक लोकसभा इलेक्शनमधील वेगळं चित्र आहे.
आजचा दिवस आज तुम्हाला काय नवी दिशा देऊन जाईल?
लढा राष्ट्रहिताचा संकल्प, शुद्ध राजकारणाचा प्रामाणिक विचार घेऊन जनता जनार्दनाच्या विनंतीला मान देऊन पूज्य स्वामी शांतिगिरीजी महाराज उमेदवारी करत आहेत. प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि सर्व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील भक्तजनांची आज इच्छा होती का बाबांच्या उपस्थितीमध्ये त्र्यंबकेश्वर शहरामधनं एक पायी रॅली, पायी दिंडी करू आणि सगळ्या मतदारांपर्यंत आपला संदेश पोहोचू. या अगोदरही दोन तीन वेळेस प्रचार फेरी त्र्यंबकेश्वरमध्ये झालेली. लोकांनी ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, लोकांनी ठरवलेलं आहे का आता शांतिगिरी महाराजांसारखे भगवाधारी संसदेमध्ये पाठवायचा. ही लढाई धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीची आहे.
आमचा लढा राष्ट्रहितासाठी काही जरी झालं तरी बाबाजींनाच आम्ही मतदान करणार, आम्ही बाबाजींचाच विजय करणार. जगाच्या कल्याणात संतांची विभूती, संतांसाठीच आम्ही लढणार आणि संत आमच्यासाठी लढतायत. जय बाबाजी, जय महात्माजी.
तुमच्या मनातील खासदार कोण?
शांतिगिरी बाबा. संत राजकारणावर संतांचा अंकुशच पाहिजे.
यापूर्वीपासूनच बाबाजी सर्व राजकारण्यांना धर्माचं काम करण्याबद्दल सांगत होते आणि या त्र्यंबक भूमीमध्ये जे हनुमान जन्मस्थान आहे यासाठी बाबाजी गेल्या वीस वर्षापासून प्रयत्नशील आहेत. बाबाजींनी भक्त परिवाराच्या माध्यमातून दोन किलोमीटरचा रस्ता श्रमदानात केला होता आणि या पुढाऱ्यांनी, या मागच्या खासदारांनी दरवेळेला बाबाजींना कबूल करून बाबाजींचे आशीर्वाद घेतले आणि भक्त परिवाराच्या मतावर हे सगळे निवडून आले. परंतु गेले या गोडसे आप्पांनी सुद्धा दहा वर्ष याच्यात घालवले, बाबाजींना झुलत ठेवलं. पहिल्या पाच वर्षाला मी सगळे काम करेल या, या बोलीवर त्यांना सग- भक्त परिवारांनी मतदान केलं होतं. पुढच्या पाच वर्षाला ज्यावेळेस ते झालं तेव्हा त्यांनी एवढं सांगितलं का आता माझं काम झालेलं आहे, या पाच वर्षात तुम्हाला तिथं रस्ता भेटल. आणि त्यांनी फक्त या दहा वर्षात काहीच केलं नाही, फक्त आपल्या पोळीवर तूप वाढून घेतलं आणि धर्माचं कुठलंही काम केलं नाही, म्हणून बाबाजी निवडणुकीला उभे राहिले.
कॅमेरा टीम भारतीय न्यूजसह हरिश्चंद्र देहुगावकर, Sangava न्यूज, नाशिक. राजकीय क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.